रशियामध्ये, चायनामध्ये इंडियन हिंदी कॉन्टेंट जबरदस्त चालतं. Consumption of content is not restricted to a geography, a dialect or any language.
language.
It is become global. तर हे कसं करायचं, ह्या सगळ्या यंत्रणा आमच्याकडे आहेत. चायनीज कॉन्टेंटला फार मोठी वाव आहे आणि कोरियनला इंडियामध्ये वाव आहे, पण आम्ही एक टर्किश सिरीज बनवली, त्या सिरीजचं नाव आहे कुमा आणि टर्कीमध्ये it is a number one show.
अच्छा, आम्हाला वाटलं होतं कोरियनला आहे. अच्छा. हं.
Produce केला आम्ही.
अच्छा.
100 एपिसोड्स इंडियामध्ये नाही, टर्कीमध्ये शूट केला, प्रोड्यूस टर्कीमध्येच केला आहे, बट इंडियन प्रोड्युसर्स.
इंडियामध्ये. ओके.
त्या शोचं नाव आहे कुमा आणि it is a number one show in Turkey today आणि त्या कॉन्टेंटला जगभरात पाहिलं गेलं.
हां, हां.
पण सगळ्यात जास्ती प्रतिसाद आम्हाला त्याला मिळाला जर्मनीमध्ये.
अच्छा.
म्हणजे टर्की स्पीकिंग लोक जर्मनीमध्ये तेवढे आहेत. यूट्यूबचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की यूट्यूबवर जी व्ह्यूजची इन्कम जी असते ना, ते वेगळ्या वेगळ्या देशामध्ये वेगळी वेगळी इन्कम असते.
वेगवेगळी आहे.
फॉर एक्झाम्पल, भारतामध्ये 1 मिलियन व्ह्यूजचे फक्त 25,000 रुपये मिळतात, परंतु जर्मनीमध्ये 1 मिलियन व्ह्यूजचे 1.5 लाख रुपये मिळतात, म्हणजे 6 पटीने जास्ती पैसे मिळतात.
हं. हं.
तर जॉग्रफिकली आम्हाला ह्याची पण जाणीव आहे की कुठचा कॉन्टेंट जगाच्या कुठच्या देशात जास्ती दाखवला पाहिजे, तर we can redirect the audience.
हं, हं.
ती यंत्रणा पण आमच्याकडे आहेत, कारण डिजिटली आणि टेक्नॉलॉजिकली एव्हरीथिंग is possible. हे सगळं शक्य आहे.